हमीभाव हे राजकीय हत्यार, शेतकऱ्यांना अत्यल्प मदत. हमीभाव योजनेचा शेतकऱ्यांना फारसा फायदा होत नाहीच, पण नेतेमंडळी मात्र याचा राजकीय वापर करून घेतात, असे स्टेट बँकेच्या ताज्या अहवालात समोर आले आहे. अहवालातील ठळक मुद्दे. केवळ 6% मालाची हमीभावाने सरकारकडून खरेदी. 6 ते 7 राज्यांनाच फायदा. सर्व पिकांना हमीभाव देण्याची गरज. सर्व शेतीमाल हमीभावाने खरेदी करणे अनावश्यक. खुल्या बाजारात हमीभावापेक्षा जास्त दराने शेतीमाल खरेदीची सक्ती असावी. कमी दराने विक्री झाल्यास किंमत आणि हमीभावातील फरक शेतकऱ्यांना द्यावा. शेतीपूरक सोयी सुविधांमध्ये वाढ करण्याची गरज. पुणे. किमान आधारभूत किंमत हमीभाव योजना चांगली आहे, मात्र पक्ष त्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करतात. हमीभाव असलेल्या एकूण उत्पादित शेतीमालापैकी फक्त 6% शेतीमाल सरकार खरेदी करते आणि त्याचा फायदा फक्त प्रमुख 7 राज्यांनाच होतो, असे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका अहवालातून समोर आले आहे. SBIने नुकत्याच जाहीर केलेल्या अहवालानुसार हमीभाव योजनेचा राजकीय पक्ष आपल्या सोयीनुसार वापर करतात. केंद्र सरकार खरीप आणि रब्बी हंगामातील 22 पिकांना हमीभाव जाहीर करते. त्यापैकी फक्त 6 ते 7 पिकांचीच हमीभावाने खरेदी करते. शिवाय हमीभाव एकूण उत्पादनापैकी फक्त 6% शेतीमालाचीच खरेदी सरकारकडून होते. हमीभाव जाहीर झालेल्या संपूर्ण शेतीमालाची खरेदी करण्यासाठी 13,50,000 कोटी रुपयांची गरज आहे. सध्या केंद्र सरकारच्या हमीभावाचा देशभरातील केवळ 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनाच फायदा होतो, तर उरलेल्या 94% शेतीमालास योजनेचा काही फायदा होत नसल्याचे अहवालात म्हटले आहे. पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, तेलंगणा, ओडिशा या राज्यांना हमीभाव खरेदीचा सर्वाधिक फायदा होत असल्याचे यात म्हटले आहे. कृषी आणि कृषी संलग्न उद्योगाची उलाढाल आर्थिक वर्ष 2024मध्ये 20.7 लाख कोटीवर गेल्याचे या अहवालात नमूद करण्यात आले आहे. यात अन्नधान्य आणि संबंधित उद्योगाचा वाटा 17%, पशुधन आधारित उत्पादने आणि संलग्न उद्योगाचा वाटा 30.7%, पालेभाज्या, फळभाज्या, फळे आणि संलग्न उद्योगाचा वाटा 11.4% आहे. फक्त अन्नधान्याचे उत्पादन 3.4 लाख कोटी रुपयांचे आहे. त्यापैकी फक्त 6% शेतीमालाची केंद्र सरकार हमीभावाने खरेदी करते.